ब्रह्मपुरीत महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या हस्ते शासकीय पट्टे वाटपाचा भव्य शुभारंभ. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत ब्रह्मपुरी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात शनिवारी शासकीय पट्टे वाटप कार्यक्रमाचा भव्य शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार Chandrashekhar Bawankule यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मंत्री बावनकुळे यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की ब्रह्मपुरीतील एकही पात्र पट्टाधारक लाभार्थी यादीतून सुटू नये, सर्वांना योग्यरित्या पट्टे वाटप व्हावे. तसेच ऑक्टोबर महिन्यातील परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान लक्षात घेऊन पंचनामे करून मदत देण्याचे आदेशही त्यांनी दिले. सोबतच लाडकी बहीण ही योजना पुढील 5 वर्ष सुरू राहणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. या कार्यक्रमास आमदार बंटी उर्फ कीर्तिकुमार भांगडिया, माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर, नामदेवराव उसेंडी, उपविभागीय अधिकारी पर्वणी पाटील, तहसीलदार सतीश मासाळ आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.
यानंतर स्वामित्व योजनेअंतर्गत
त्यांनी या ठिकाणी चुना मारला, रस्त्या मारला, विकून टाकले. आमच्या रजिस्ट्रांनी रजिस्ट्री करून टाकली. त्यांनी पाहिलं नाही खरा आहे का खोटा आहे, एनए आहे का टीपी आहे, टीपी आहे का एनए आहे, एनए आहे का टीपी आहे, काहीच पाहिलं नाही, करून टाकले. पण आता काळजी करू नका, आपल्या सरकारने निर्णय घेतला 15/10/2024. किती तारीख, किती तारीख सांगितली मी? 15/10/2024च्या पूर्वी ज्याने ज्याने ज्या ज्या लेआउटमध्ये जसं जसं घर घेतलं असेल, जसा असा प्लॉट घेतला असेल, हे सर्व घरं कायदेशीर करण्याचा निर्णय आता आपण या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेणार आहोत. खरं तर सर्वांचे घर कायदेशीर करण्याचा, जेवढ्या लेआउटमध्ये घर आहेत ज्याचे एनए झालं नाही, टीपी झालं नाही, त्यांच्याही त्या ठिकाणी रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. हा निर्णय 1 कोटी लोकांना फायदा देणारा निर्णय आहे. 1 कोटी लोकांच्या खऱ्या अर्थाने रजिस्ट्र्या बंद झाल्या होत्या. तर ज्यांनी रजिस्ट्र्या केल्या त्याला डबल रजिस्ट्री होत नाही आणि म्हणून डीम रेग्युलायझेशन म्हणजे तुम्हाला मानव आपण त्या ठिकाणी घरं मानव पद्धतीने कायदेशीर करण्याचा निर्णय, डीम रेग्युलायझेशन करण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि त्यामुळं एक 8-10 दिवसामध्ये शासन निर्णय येईल. आमच्या एसडीओ, तहसीलदार, मुद्रांक अधिकाऱ्यांनी, आमच्या SLRनी तातडीनं या कायद्याची अंमलबजावणी करायची. आम्ही कायदा आणतो सभागृहामध्ये. आता अध्यादेश निघण्याकरता आम्ही दिला आहे. अध्यादेश निघेल, अध्यादेश निघाल्यावर मग कायदा येईल. पण आता अध्यादेश निघाल्याबरोबर या आठवड्यामध्ये तुम्हाला आता आपले घर कायदेशीर करण्याकरता या ठिकाणी संधी मिळालेली आहे, ती कायदेशीर करण्याचा निर्णय आपण करतोय.